नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टायफस फिवर किंवा स्क्रब टायफस फिवर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड आणि पांढऱ्या पेशीची तपासणी, प्लेटलेटची तपासणी आपण करतो, पण त्यामध्ये आपल्याला काही निष्पन्न होत नाही, पण तरी देखील ताप येत असतो. तर यामागे टायफस फिवर किंवा मग स्क्रब टायफस फिवर असू शकतो. टायफस फिवर किंवा स्क्रब टायफस हा आपण बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे. तर हे चिगर माइट नावाचा जो काही किडा आहे तो चावल्याने हे इन्फेक्शन होतं. तर त्या ज्या ठिकाणी हा किडा चावलाय त्या ठिकाणी ती त्वचा तिथे पुरळ येतं, ती काळी पडते, त्या ठिकाणी काळसर इश्शर येतं किंवा याला इश्शर साईन असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर काय चालू होतं, तर अचानक खूप जास्त प्रमाणात ताप येणं चालू होतं, तीव्र डोकेदुखी, अंगदुखी, आपल्या शरीरावर पुरळ येतात, लालसर पुरळ, त्यानंतर त्याचं काळसर जागा होऊन त्या ठिकाणी इश्शर्स येतात, त्या ठिकाणी जखमा दिसायला लागतात, आपल्याला थकवा जाणवतं, उलटी मळमळ होते, आपली भूक कमी होते. तर ही लक्षणं आपल्याला दिसत असतात ह्या टायफस फिवर मध्ये किंवा मग स्क्रब टायफस या फिवर मध्ये. तर टायफस फिवर जर आपण बघितलं तर उवा किंवा पिसू असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या माइट्स म्हणजेच किडे असेल त्यांच्या याने सुद्धा हा टायफस फिवर पसरू शकतो. तर याचं पसरण्याचं एकमेव कारण काय आहे, तर हा कुठून पसरतो, तर शेतामध्ये, झुडपामध्ये किंवा ओलसर जागा असेल त्या ठिकाणी हा जो काही चिगर माइट्स नावाचा किडा आहे तो असतो आणि तो त्याचा चावा घेतल्यानंतर हा पसरत असतो. तर याचं आपण निदान करण्यासाठी कोणत्या तपासण्या केल्या पाहिजे, तर आपण यासाठी scrub typhus IgM ELISA test आहे ती आपण करू शकतो. कम्प्लीट ब्लड काउंट आपण करू शकतो. Liver function test, kidney function test सुद्धा आपण बघू शकतो. ह्या बेसिक तपासण्या आपण केल्या पाहिजे. उपचारामध्ये जर आपण बघितलं तर हे बॅक्टेरियल इन्फेक्शन असल्यामुळे डॉक्झिसायक्लिन किंवा ॲझिथ्रोमायसिन आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने जर आपण घेतलं तर आपल्याला त्यामधनं आराम पडणार. ताप येत असेल तर तापेसाठी आपण मेडिसिन घेतलं पाहिजे. जास्त विकनेस असेल तर आपण ॲडमिट होऊन सलाईनचा कोर्स केलं पाहिजे. भरपूर हायड्रेशन ठेवलं पाहिजे, भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पाणी प्यायचं आहे. त्यानंतर जर खूप जास्त आपले लक्षणं वाढले असतील, आपल्याला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर अशा वेळेस आपण जास्त गंभीर जर आपण असाल तर लगेच हॉस्पिटलाइज व्हा. प्रतिबंधात्मक उपाय आपण काय केलं पाहिजे, यापासून वाचण्यासाठी आपण कोणते प्रतिबंध केले पाहिजे, तर शेतामध्ये, गवतामध्ये किंवा ओलसर जागा असेल तर आपण त्या ठिकाणी जाताना फुल स्लीव्हचे कपडे वापरा.
त्यानंतर आपल्या हातांना, पायांना मॉस्किटो रिपेलंट क्रीम मिळते, मच्छरांपासून संरक्षण देणार, तर ती क्रीम वापरा. त्यानंतर आपल्या आसपासचे जेवढे झाडं झुडपं असतील, गवत असेल, त्याची स्वच्छता व्यवस्थित ठेवा. गवतावर बसणं, लॉन्सवर बसणं शक्यतो टाळा. आपले जे काही पाळीव प्राणी असतील त्यांची स्वच्छता ठेवा. तर ही काळजी घेऊन आपण टायफस फिवर पासून व्यवस्थित बरे होऊ शकता, वाचू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.